नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाण्याचे आमदार संजय केळकर दर सोमवारी आणि शुक्रवारी नागरिकांच्या समस्या निवारण करण्यासाठी भाजपच्या खोपट कार्यालयात उपस्थित असतात. सोबत कोकण पदवीधर मतदारसंघातील आमदार निरंजन डावखरे हे देखील असतात. आमदार केळकर यांनी आज सोमवारी खोपट येथील कार्यालयात नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या. यावेळेस माजी नगरसेवक सुनेश जोशी तसंच कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, परिवहन सदस्य विकास पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ठाणे महानगरपालिका अंतर्गत अतिक्रमणे, पाणी विषय, एस टी महामंडळ, पोलीस स्टेशन तक्रारी, फसवणूक, शैक्षणिक विषय, सफाई असे विविध विषयांवरील पन्नासच्या वर निवेदनं यावेळेस प्राप्त झाली होती. आमदार केळकर यांनी काही समस्यांचं अधिकाऱ्यांशी दूरध्वनीद्वारे बोलून तिथेच निरसन केलं. यावेळेस केळकर यांनी बोलताना सांगितलं की केवळ निवेदन देऊन न ठेवता त्याचा योग्य असा पाठपुरावा प्रशासनाकडे आम्ही करत असतो व नागरिकांना न्याय देण्याचा प्रयत्न करत असतो. आतापर्यंत एकशे एक्कावन्न आमदार आपल्या भेटीला कार्यक्रम आपण ठाणे मतदारसंघातील विविध परिसरांमध्ये घेतले असून चाळीस हजारच्या वर नागरिकांनी या निमित्ताने संवाद साधला असल्याचं श्री केळकर यांनी सांगितलं आहे. ठाणे शहरात महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून विविध ठिकाणी जवळपास तीन हजारच्या वर सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात येणार आहेत. पी डब्ल्यू सी या संस्थेद्वारे हे काम करण्यात येणार आहे. संबंधित सहाय्यक आयुक्तांना आणि कॅमेरे लावण्याचं काम करणाऱ्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना आमदार केळकर यांनी खोपट कार्यालयात बोलवून शहरात लागणाऱ्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची माहिती देखील त्यांनी यावेळेस घेतली. यावेळेस केळकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्र सरकारचे आभार व्यक्त करून ठाणे शहर अधिक सुरक्षित व्हावं या दृष्टिकोनातून हे महत्त्वाचं पाऊल असल्याचं म्हटलं आहे. ठाणे शहरातील सचिन मोरे यांच्या देवरत्न मँगोजने ठाणेकर आंबा रसिकांची क्षुधाशांती करण्यासाठी रत्नागिरी आणि देवगड परिसरातील अत्यंत रसाळ आणि मधुर आंबे ठाणेकरांसाठी उपलब्ध करून दिले आहेत. ठाणे शहरातील घंटाळी परिसरातील सत्यम कलेक्शनसमोर देवरत्न मँगोजचे हे आंबे उपलब्ध झाले आहेत. रत्नागिरी आणि देवगड परिसरातील ठराविक बागांमधील अत्यंत चांगले दर्जाचे आंबे या ठिकाणी उपलब्ध करून दिले असल्याची माहिती सचिन मोरे यांनी दिली आहे. संपूर्ण देशभरामध्ये रत्नागिरी आणि देवगडच्या आंब्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात मागणी असते. त्यामुळे अनेकदा काही जणांच्या माध्यमातून यात भेसळ देखील होत असते. कुठलाही आंबा रत्नागिरी अथवा देवगडचा सांगून त्यावर आपली उपजीविका करणाऱ्यांची देखील संख्या कमी नाही आणि त्यामुळेच देवरत्न मँगोजने खास रत्नागिरी आणि देवगड परिसरातीलच आंबे या ठिकाणी उपलब्ध करून दिले असल्याची माहिती श्री सचिन मोरे यांनी दिली. या व्यतिरिक्त इथे कोकणातला मेवा देखील उपलब्ध आहे, कोकम सरबत आहे, त्याचप्रमाणे विविध प्रकारची लोणची, पापड यांची देखील अत्यंत चांगली व्हरायटी या ठिकाणी उपलब्ध आहे. ठाणेकर नागरिकांनी या ठिकाणी एकदा तरी भेट द्यायलाच हवी.
आपल्याकडे देवगड आणि रत्नागिरी या भागातील स- सर्वत्र आंबा आपल्याकडे उपलब्ध आहे. मुबलक प्रमाणामध्ये होलसेल दरामध्ये किरकोळ विक्री चालू आहे. ठाणेकरांना एक आव्हान राहील की आपण सर्वांनी देवरत्न आंब्याचा आस्वाद घ्यावा आणि कोकण मेवा हा पूर्ण आहे. पापडापासून चिंच वगैरे, कैरी पन्ने वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत, लोणची वगैरे, पापड वगैरे.
मोबाईल हरवला की तो परत मिळेल याची आशा बऱ्याचदा आपण सोडून देतो. मात्र वर्तकनगर पोलिसांनी दाखवलेल्या शिताफीमुळे पूनम चौधरी यांचा आयफोन फिफ्टीन हा एक लाख रुपयांचा फोन त्यांना परत मिळाला आहे. पूनम चौधरी या तीस तारखेला म्हणजे तीस मार्च रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास वर्तकनगर नाका ते राहतं घर असा रिक्षाने प्रवास करत असताना रिक्षामध्ये त्यांचा एक लाख रुपये किमतीचा आयफोन पदरात गहाळ झाल्याची तक्रार त्यांनी वर्तकनगर पोलीस ठाण्यामध्ये दिली होती. ही माहिती मिळाल्यानंतर वर्तकनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजकुमार वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल चिंतामण व पोलीस शिपाई नानासाहेब विठ्ठल नागरे यांनी सदर मोबाईलचा तपास अतिशय कौशल्यपूर्वक करून गहाळ झालेला हा एक लाख रुपये किमतीचा आयफोन त्यांनी हस्तगत केला आणि तो पूनम चौधरी यांना परत दिला. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही Bhavani jewellers.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीसमध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
ठाण्यातील भव्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदाही चैत्र नवरात्रोत्सवाचं भव्य आयोजन खोपट परिसरामध्ये करण्यात आलं. जगद्गुरू रामानंदाचार्य स्वामी धर्माचार्यजी महाराज यांच्या पौरोहित्याखाली आणि उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या उत्सवाच्या सहाव्या दिवशी शुक्रवार दिनांक चार एप्रिल रोजी संध्याकाळी महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्ताने मोठ्या संख्येने भाविक या महाआरतीमध्ये सहभागी झाले होते. सदर प्रसंगी देवीच्या दर्शनाला आणि कार्यक्रमाला भेट देण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी सौ लता एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आपल्याकडे दरवर्षीप्रमाणे चैत्र नवरात्रोत्सवामध्ये अष्टमीच्या होमाला जर तुम्ही बघितलं तर कन्यापूजन असतं आणि कन्यापूजनमध्ये जवळजवळ एक चारशे ते पाचशे कन्यांचं आपल्याकडे पूजन केलं जातं, त्यांना भोजन दिलं जातं. ते भोजन झालं की भाविक आपापल्या पद्धतीने काही भेटवस्तू आणतात, ते वाटल्या जातात. ते झालं की आपल्याकडे बाहेर इथे आरती होते आणि आरती झाली की बाहेर भंडारा चालू होतो. भंडाऱ्यामध्ये जवळजवळ साडेचार ते पाच हजार लोकांचा भंडारा असतो. ते चालू असताना आतमध्ये महिलांचा रास गरबा चालू होतो. हे अशा पद्धतीत आज अष्टमीचा आपल्याकडे सेवा केली जाते.
महिला क- कन्यापूजन हे चारशे ते पाचशे अ, कन्यांचं केलं जातं आणि अगदी पारंपरिक पद्धतीने व्यवस्थित जे त्यांचं चण्याची भाजी, शिरा, पुरी आणि अ, खीर, बटाट्याची भाजी हे जे पदार्थ वाटले जातात त्या पद्धतीने वाटून ते आपण पूजन करतो.
एकदम सुस्तबद्धरित्या हा कार्यक्रम सुरू आहे, काय सांगा?
काही नाही, हे सगळं आमच्या कार्यकर्ता आणि आमच्या सगळ्या मंडळातले जी लोक आहेत त्यांच्या सहभागामुळे, त्यांच्या साथीमुळे आम्ही हे करू शकतोय.
श्री साईनाथ सेवा समिती, साईनाथ मंदिर, वर्तकनगर, ठाणे येथे रामनवमीचा उत्सव अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. श्री साईनाथ सेवा समितीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदा देखील गुढीपाडवा ते रामनवमी या कालावधीमध्ये उत्सव साजरा करण्यात आला. रामनवमीनिमित्त काकड आरती, मंगलस्नान आणि पूजन, ग्रंथसमाप्ती पारायण, त्याचप्रमाणे महाप्रसाद या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी साडेबारा वाजता रामजन्म या ठिकाणी संपन्न झाला. सायंकाळी श्री साईबाबांच्या पादुकांची पालखी मिरवणूक आयोजित करण्यात आली होती. यावेळी साईबाबा मंदिरातून बिल्डिंग नंबर पंचेचाळीसकडून वर्तकनगर नाका या परिसरातून ही मिरवणूक काढण्यात आली होती. या कार्यक्रमाला मंदिराचे अध्यक्ष श्री मंगेश बळीभाई नैबाकर तसंच कार्यक्रमाला परिवहन मंत्री आणि स्थानिक आमदार प्रताप सरनाईक यांनी भेट दिली. संध्याकाळी साईबाबा पादुका मिरवणुकीच्या वेळेस ठाणे शहर विधानसभेचे आमदार आणि साईनाथ सेवा समितीचे सल्लागार संजय केळकर देखील उपस्थित होते. यावेळी साईनाथ सेवा समितीचे अध्यक्ष मंगेश नैबाकर यांच्या अध्यक्षतेखाली हा संपूर्ण उत्सव संपन्न झाला. दिवसभर मोठ्या संख्येने भाविक साईंच्या दर्शनार्थ आणि रामाच्या दर्शनार्थ उपस्थित होते.
श्री साईनाथ सेवा समिती वर्तकनगर अ, आज साधारण या मंदिराला चाळीस वर्ष होत आलेली आहेत. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गवासी बळीभाई नईबाक्कर यांच्या माध्यमातून या मंदिरात मंदिराची स्थापना झाली होती. या मंदिरामध्ये साधारण जसे शिर्डीमध्ये कार्यक्रम होतात, उत्सव होतात, त्याप्रमाणे शिर्डीमध्ये जसे साईबाबांनी श्री रामनवमी उत्सव सुरू केला आणि शिर्डीमध्ये जसे बाकीचे उत्सव साजरे होतात त्याप्रमाणे आज साईनाथ मंदिरामध्ये सुद्धा श्री रामनवमी उत्सव सकाळपासून सुरुवात झालेली आहे. सकाळीच साईबाबांची काकड आरती झाली, मंगलस्नान झाले, त्यानंतर साईबाबांची महापूजा संपन्न झाली. त्याचप्रमाणे आत्ता बारा वाजता श्री रामाचे पाळण्यामध्ये पाळण्यामध्ये हे करून त्यांचा आज जन्मोत्सव साजरा करण्यात येणार आहे. त्यास त्यासाठी जवळजवळ आज या सप्ताहामध्ये संपूर्ण हरिण हरिणाम सप्ताह चालू होता आणि या सप्ताहाद्वारे आज दुपारी बारा वाजता सप्ताहाची पूर्ण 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 होणार असून त्यानंतर आज श्रीरामाबद्दल जे काही कीर्तनामधून आणि माध्यमातून सा सांगण्यात येत आहे, त्यासाठी हजारो भक्तांनी आज सकाळपासून श्रवणाचा कार्यक्रम आज सर्व भक्तांनी आज त्यांच्यामार्फत आज या उत्सवामध्ये त्यानंतर भोजनाचा कार्यक्रम होणार आहे.
ठाणे महानगरपालिकेने ठाणे शहरातील कचरा समस्या सोडवण्यासाठी लवकरात लवकर एक तांत्रिक अधिकारी नेमावा अशी मागणी ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष श्री विक्रांत चव्हाण यांनी आज एका पत्रकार परिषदेमध्ये केली. यावेळी बोलताना विक्रांत चव्हाण यांनी शहरातील मोठमोठे मॉल्स त्याचप्रमाणे लग्नांचे हॉल यांचा कचरा उचलला जातो, मात्र सर्वसामान्य नागरिकांच्या घरातला कचरा उचलण्यासाठी महानगरपालिकेला वेळ नसल्याची घणाघाती टीका देखील यावेळेस श्री विक्रांत चव्हाण यांनी केली. महानगरपालिकेने कचरा उचलला नाही तर लोकप्रतिनिधींच्या घरासमोर आणि महापालिका मुख्यालयासमोर देखील कचरा टाका असं आवाहन श्री विक्रांत चव्हाण यांनी यावेळेस ठाणेकर नागरिकांना केलं. महानगरपालिका क्षेत्रामध्ये सध्या प्रचंड मोठ्या प्रमाणात बांधकामं सुरू आहेत. एकीकडे महानगरपालिका ही योग्य प्रकारे कचरा उचलण्यास सक्षम नाही आणि मग अशा वेळेस या सगळ्या बांधकामांना परवानगी कुठल्या आधारावर दिली जाते असा सवाल त्यांनी केला. ही सगळी बांधकामं ताबडतोब थांबवण्यात यावी अशी मागणी देखील त्यांनी यावेळेस केली.
एकीकडे मुंबईने याची व्यवस्था केलेली असताना एकोणीसशे सत्तावीस साली पहिलं डम्पिंग ग्राउंड सुरू केलं ब्रिटिशर्सनी, दुसरं डम्पिंग ग्राउंड एकोणीसशे चौसष्ट साली महानगरपालिकेने मुंबईच्या केलं देवनारला, आधीचं मुलुंडला होतं, नंतर तिसरं साडेतीनशे एकर जमीन त्यांनी कांजूरमार्गला विकत घेतली महानगरपालिकेने आणि तिसरं डम्पिंग स्टेशन सुरू केलं. ते त्यांची व्यवस्था करू शकले, नवी मुंबई त्यांची व्यवस्था करू शकले, परंतु ठाणे महानगरपालिका सपशेल अपयशी ठरलेली आहे गेल्या पस्तीस चाळीस वर्षामध्ये. ट्रान्सफर स्टेशन नाहीत, डम्पिंग ग्राउंड नाही. जेव्हा मुंबई ठाणं वाढत नव्हतं नव्हतं वाढलेलं नव्हतं तेव्हा जागा भरपूर होत्या आणि आता जागा नाही. तेव्हा जागा असताना जर केलं असतं तर ही परिस्थिती उद्भवलेली नव नसती यांनी, आणि त्याच्यामुळे आज ही परिस्थिती उद्भवलेली आहे. जागाच नाही, जागा संपलेल्या आहेत, डी पी निर्माण झालेलं आहे, लोकसंख्या वाढते, गाड्यांची लोकसंख्या संख्या वाढते, वाहतूक कोंडी होते, वाढणाऱ्या लोकसंख्येतून हे कचरा निर्मिती होते, अनधिकृत mall malls, hospitals, hotels, lawns, लग्नाचे हॉल्स या सगळ्यांमधून शंभर शंभर टनपेक्षा जास्ती कचरा निर्मित होतो.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
भाजपचा स्थापना दिवस आणि श्री रामनवमीचा पवित्र योग साधत भाजपचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या पुढाकाराने राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे माजी नगरसेविका छाया राव, मधुर राव, सामाजिक कार्यकर्ते योगेश भंडारी, घोडबंदर भागातील लॉन्ड्री असोसिएशनचे अध्यक्ष विजय कनोजिया यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह काल भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपच्या विभागीय कार्यालयात काल झालेल्या कार्यक्रमात भाजपचे आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी पक्षप्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांचं स्वागत केलं. जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या पुढाकाराने गेल्या काही दिवसांपासून सामाजिक कार्यकर्त्यांसह विविध पक्षातील कार्यकर्ते भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका रागिनी बेरीशेट्टी यांनी नुकताच प्रवेश केला होता.
आणि भारतीय जनता पार्टीला पंचेचाळीस वर्ष झाली. आज स्थापना दिनाच्या दिवशी आज मोठ्या प्रमाणामध्ये पक्षप्रवेश झालेला आहे. जसं महाराष्ट्र आता थांबणार नाही, तसं भारतीय जनता पार्टी आता महाराष्ट्रात थांबणार नाही, ठाणे जिल्ह्यामध्ये थांबणार नाही, ठाणे शहरामध्ये थांबणार नाही.
रामनवमीचं आज खरं तर मुहूर्त गाठून हा एक फार मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होतोय. मी वाघुले साहेबांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी ठाण्यामध्ये काम करत असताना आपण बघतोय की फार मोठ्या प्रमाणात ठाण्यामध्ये या दृष्टिकोनाने भारतीय जनता पार्टीची घोडदौड चालू आहे.
आणि स्थापना दिवसानिमित्त ठाणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रवेश झाला. सर्वांचं भारतीय जनता पार्टीच्या कुटुंबामध्ये मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
रामनवमीच्या शुभेच्छा. मी भाजपामध्ये प्रवेश करताना, बी जे पीमध्ये प्रवेश करताना निष्ठेने आणि प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करीन.
नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि ठाण्यातले आमचे ज्येष्ठ आमदार संजय केळकर साहेब, निरंजन डावखरे साहेब आणि आमचे अध्यक्ष संजय वाघुले यांच्या मार्गदर्शनात आम्ही भाजप पक्षात प्रवेश करत आहोत. आणि आम्हाला भाजपांचे विचार, भाजप पक्षाचे विचार आम्हाला पटले आहेत.
ठाणे पूर्व परिसरातील चैत्र नवरात्रोत्सवाला आणि मंगळागौरच्या कार्यक्रमाला मंत्री आशिष शेलार हे उपस्थित राहिले. गरबाप्रेमी नागरिक यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. रात्री उशिरा राज्याचे माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांनी नवरात्रोत्सवाला भेट दिली. यावेळेस त्यांनी देवीचं दर्शन घेतलं. याप्रसंगी खासदार श्रीकांत शिंदे, शिवसेना सचिव संजय मोरे, भाजप जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, मुख्य प्रवक्ते राहुल लोंढे, प्रकाश कोटवानी आदी उपस्थित होते.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने गेल्या दहा दिवसांपासून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्ताने आयोजित मंगळगौर कार्यक्रमामध्ये पन्नाशीतील महिलांनी पारंपरिक वेशात खेळ खेळले. फुगडी, उखाणे आदींबरोबरच सुमधुर गीतं आणि जुन्या नव्या गाण्यांवर फेर धरून सामाजिक जाणीवेचं दर्शन घडलं. तर नवरात्रीत खेळल्या जाणाऱ्या रासगरब्याची परंपरा मातृशक्तीने या ठिकाणी जपली. रात्री मंडपात तब्बल पाच तास रंगलेल्या रासगरब्यात विविध हिंदी, मराठी गीतांबरोबरच गुजराती गीतसंगीताच्या साथीने साधा गरबा, पोपट गरबा, चक्री गरबा, तीन ताली गरबा यासारख्या विविध गरबा नृत्यांवर महिलांनी फेर धरला.
हा उत्सव खरा धर्म आनंद साहेबांनी सुरू केला होता. मध्यंतरी त्याला जरासा म्हणजे काही चार पाच वर्ष त्यामध्ये खंड आला होता, परंतु नंतर दिघे साहेबांचा हा उत्सव आपले सन्माननीय मुख्य नेते, शिवसेना मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सुरू केला आणि तो आज तागायत सुरू आहे. आणि प प्रत्येक वर्ष वर्ष म्हणजे म्हणजे म्हणतो आपण की प्रत्येक वर्षी म्हणजे जो लोकांचा उत्साह आहे आणि भक्तगणांचा जो एक रीग आहे ती वाढतच चाललेली आहे. आणि त्या त्याचं नियोजन करताना जा जराशी हे होतं आहे, कारण वेळ जागेच्या अभावी, परंतु जो लोकांचा प्रतिसाद आणि लोकांचं म्हणजे एकंदरीत जी काही उत्साह आहे तर त्यामुळे नियोजन करताना आम्हाला बिलकुल म्हणजे आम्हाला अडचण येत नाही. आणि आज रामनवमीच्या निमित्ताने जसं तर आपला दोन्ही वेळेस प्रसाद असतोच, परंतु आज रामनवमीच्या निमित्ताने आज महाप्रसादाचं पण आयोजन केलेलं आहे आणि आज पूर्णाहुतीचा कार्यक्रम होईल आणि उद्या विसर्जन मिरवणूक आहे. तर आपल्या आपल्या माध्यमातून सर्व आपल्या देवीच्या भक्तांना आम्ही उद्याच्या मिरवणुकीस सहभागी होण्याचं आपल्याला निमंत्रण देतो. आणि त्याचबरोबर आज रामनवमीच्या सर्व देवी भक्तांना आणि राम भक्तांना शुभेच्छा.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.